26 फेब्रुवारी महाशिवरात्री करा हे शिवलिंगावर उपाय. आपल्या जीवनात दुःख, कष्ट, आजार असेल किंवा आपले एखादे काम होत नसेल तर हे उपाय करा. 1. भगवान शंकराच्या मंदिरात 3 गोष्टींचे स्मरण करावे. 1. आपल्या घरातील जल महादेवाला जरूर समर्पित करावे. दुसरे, भगवान शंकराच्या मंदिरात जल तर तेव्हा जमले तर थोडी सेवा करावी, सफाई करावी, झाडू पोछा करावा, निर्माल्य असेल तर विसर्जन करावे. आणि तिसरे म्हणजे भगवान शिवाच्या मंदिरात जेव्हा तुम्ही जाल, काही वेळा नंदीपाशी बसून महादेवाला असे नंदी बघत असतो, निहारतो, तसे काही वेळ बसून भगवान भोलेबाबांना निहारण्याचा प्रयत्न करावे. बाबा झोळी भरून देतील. 2. महिन्यातून एकदा पाण्याच्या कलशामध्ये थोडेसे दूध टाकून 5 काळी मिरी टाकून भगवान शंकरांच्या शिवलिंगावर समर्पित करत राहावे. जीवनामध्ये कधी घरामध्ये मोठा आजार प्रवेश करणार नाही. 3. हजारो लाखो आजारांसाठी कुंदकिशोर महादेवाचे नावच पुरेसे आहे. शरीरामध्ये आजार झाला असेल तर तो आजार समाप्त होत नसेल, 4-5 दिवस हॉस्पिटलमध्ये पडून असाल, डॉक्टरांना आपले काम करून द्यावे. आधी आपण एक बेलपत्र घेऊन शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करावे. त्या बेलपत्राच्या दांडीचा भाग जलधारेतून पाणी खाली पडते त्या दिशेने असावे आणि त्या बेलपत्रावर कुंदकिशोर महादेवांच्या नावाने जल समर्पित करून आपल्या आत्ताच्या अंजनीमध्ये थोडेसे जल घेऊन आणि त्या रोगाग्रस्त व्यक्तीला मात्र आचमन करण्यासाठी द्यावे किंवा त्याच्या मस्तकावर लावावे. जास्तीत जास्त 8-9 तासांमध्ये तो व्यक्ती हळूहळू बरा होण्यास सुरुवात होईल आणि बरा होईल. मोठ्यातील मोठ्या आजारांसाठी कुंदकिशोर महादेवांचे स्मरण करावे. 4. सफलता प्राप्त होत नसेल तर एक धतुरा भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन आपले नाव आणि गोत्र बोलून भगवान शिवाला अर्पण करायला प्रारंभ करावे. 5. 5 ठिकाणी बेलपत्र अर्पण करायला पाहिजे. आपल्या कामांना पूर्तीसाठी पहिली बेलपत्र भगवान शंकरांच्या मंदिरात प्रवेश करताना भगवान शंकरांच्या चौकटीवर एका बाजूने, दुसरे बेलपत्र भगवान शंकरांच्या नंदीच्या डोक्यावर, तिसरे बेलपत्र भगवान शंकरांच्या शिवलिंगावर, जलाधारी वरतीतून पाणी जात आहे तिथे चौथे बेलपत्र भगवान शंकरांच्या शिवलिंगावर, जे जलपात्र लावलेले आहे आणि त्यातून जल पडत आहे त्या जलधारीवर शिवलिंगावर अर्पण करावे आणि पाचवे बेलपत्र भगवान शंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करावे. व्यक्तींचे मनोकामना पूर्ण होते. 6. शिवमहापुराण कथा सांगते की आपले एखादे काम अडकले असेल तर, काम होत नसेल तर, तुम्ही परेशान झाला असेल खूप थकला असेल, त्या कामासाठी सगळ्यांसमोर हातही जोडले असतील, तर सगळ्यांपाशी जाऊनही आला असाल, पण तरीही ते काम होत नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये सकाळी काळे तीळ टाकून सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरासमोर दिवा लावून ज्या कामासाठी तुम्ही दुनियासमोर सांगून बघितले आहे आणि ते काम झाले नाही, त्या कार्याला एक वेळ दिवा लावून निवेदन करून मग जाऊन बघावे, काम पुढे जाणारच. 7. शिवाला आपण एका बेलपत्रावर त्याच बेलपत्राची दांडी आपण तोडून टाकतो. त्या दांडीने चंदन 108 वेळा पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून त्या बेलपत्रावर 108 बिंदी ठेवावीत. आधी आपली कामना करून बाबाला आपले मनातील सांगून आपण शिवलिंगावर त्या बेलपत्राच्या अशोकसुंदरीच्या जागेला स्पर्श करून शिवलिंगाच्या कटिभागाला स्पर्श करून भगवान शिवांच्या शिवलिंगावर समर्पित करावे. दुःख कितीही मोठे असेल, भोले बाबा संपवतीलच. 8. शनिवारच्या दिवशी जर भगवान शिवाची आराधना केली असेल तर शनिवारीच्या दिवशी भगवान शिवाला जल समर्पित केले तर जिंदगीमध्ये म्हणजे जीवनामध्ये व्यक्ती कधीच अकाल मृत्यू होत नाही. 9. सोमवारी महादेवासमोर 2 लवंगा आणि 2 कापुराच्या वड्या ठेवाव्यात आणि त्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंतर महादेवासमोर ठेवलेले लवंग आणि कापूर आपल्या उजव्या हातात ठेवून मुठबंद करावे आणि आपल्या मनातील इच्छा कामना भगवान महादेवाला सांगावी. त्यानंतर एक तुपाचा दिवा लावून त्या दिव्यात त्या मुठीत असलेले लवंग आणि कापूर टाकावे. असे केल्याने नक्कीच आपल्या मनातील इच्छा भोले बाबा पूर्ण करतात. 10. जर खूप जास्त तकलीफ असेल, खूप जास्त दुःखी असाल, खूप जास्त कष्ट असतील, खूप परेशानी असेल, तर आपल्या कष्ट संपत नसेल तर एक बेलपत्र घेऊन जावे. बेलपत्राच्या मधल्या पानाला मध लावायचा आणि खालच्या दोन्ही पानांना तूप लावायचे आणि भगवान शंकरांच्या शिवलिंगावर समर्पित करायचे आणि आपली कामना करून भगवान शंकरांचे जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाच्या समोर ते बेलपत्र चिटकवावे. आपण केवळ 5 सोमवार करून बघावे, आपले दुःख तुरंत समाप्त होतील. 11. जर एखाद्या व्यक्तीचे काम होतच नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत आहात तरीसुद्धा ते काम होत नसेल तर भगवान शंकरांच्या नावाचा उलटा जप करायला सुरुवात करावी. म्हणजेच नमः शिवाय ओम.
12. भविष्य पुराण सांगते की माता लक्ष्मी 7 वेळेस प्रत्येक मनुष्याच्या दरवाजावर जाऊन उभी राहते, पण दरवाजात चप्पल पडलेली असल्याकारणाने माता लक्ष्मी परत निघून जाते. 13. शिवपुराणात सांगितले आहे की जर एखाद्या व्यक्तीला आर्थिक समस्या येत असतील तर अखंड कच्चा तांदूळ म्हणजे अक्षता नियमितपणे शिवाला अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. फक्त तांदूळ तुटलेला नसावा, लक्षात ठेवा. 14. शिवपुराणानुसार जो व्यक्ती भगवान शंकराला तुपाचा अभिषेक करतो त्याचे आरोग्य उत्तम राहते. जर एखाद्याला आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर त्यांनी शिवलिंगावर तुपाचा अभिषेक करावा. 15. शिवलिंगाला तुपाचा अभिषेक केल्याने माणूस बलवान आणि निरोगी बनतो आणि सर्व सुखाची प्राप्ती होते. 16. शिवपुराणात सांगितले आहे की भक्ताने आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी 5 सोमवार उपवास करावा. या व्रतामध्ये प्रदोष व्रताप्रमाणेच सकाळी आणि प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. हे व्रत यशस्वीपणे पाळल्यास तुमच्या मनातील सर्व काही मनोकामना पूर्ण होतील, तसेच त्या सर्व भक्तांवर भगवान शिवाची कृपा राहते. 17. आयुष्यात व्यक्तीला सतत पैशाच्या संबंधित समस्यांना सामना करावा लागत असेल तर शिवपुराणात धनाशी संबंधित समस्यांचे काही उपाय सांगण्यात आले आहेत. त्याचे पालन केल्याने व्यक्तीला विशेष लाभ होतो. यावर उपाय असा आहे की रोज अक्षता पाण्यात मिसळून शिवलिंगाला अर्पण कराव्यात. जर तुम्हाला दररोज हे करणे शक्य नसेल तर दर सोमवारी हे करा. हा उपाय केल्यास धनाची प्राप्ती लक्ष्मी प्राप्त होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.